आज आमची आई वांग्याची भाजी बनवणार आहे. आईने वांगे अर्धे कट केलेले आहेत. आता आमची आई ते त्या वांग्यामध्ये शेंगदाण्याचा कूट भरणार आहे. शेंगदाण्याचा कूट भरून त्याला तव्यावर फ्राय करणार आहे. शेंगदाणे तव्यावर टाकून त्याला गरम करून त्याचा कूट भरून आहे. आईने शेंगदाणे तव्यावर भाजले आहेत. भाजून शेंगदाण्याचा कूट केला आहे. आई उद्या रक्षाबंधनच्या राखी आणायला बाजारात गेली आहे, म्हणून व्हिडिओ आजच टाकत आहे. आईनं म्हणली तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर व्हिडिओला लाईक, फॉलो, शेअर करा. माझा आवाज तुम्हाला आवडला का? आवडल्यास कमेंट करा.